तर हे बघा मित्रांनो, आज सकाळी सकाळी खुराक चालू आहे. बघा खुराक टाकलेला आहे, सध्याचं खात आहे. आता हे सुद्धा जनलेलं आहे, जणून सुद्धा आता एक एक महिना झालेला आहे गेली. आणि ते बघा त्याचे पिल्ले तुम्ही पाहू शकता, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि मित्रांनो तुम्हाला एक एक खुराक चारण्यातून आम्हाला एक अनुभव भेटलेला आहे, त्या अनुभव तुम्हाला सांगतो. जेव्हा बकरी गाभण असते मित्रांनो, त्या तेव्हा तिला जंदाले एक महिना राहते. त्यावेळी कसं असते, त्यांना खुराक चालू करत असतो आम्ही. म्हणजे काय होते, एक महिना असल्यामुळे पिल्ल्याचीसुद्धा वाढ होते मित्रांनो, तशा पिल्ल्याचीसुद्धा वाढ होते, दूधसुद्धा वाढते आणि त्याची जी हा हेल्थ हाईट राहते मित्रांनो, ते सुद्धा खूप चांगलं राहते. आणि एक महिन्यानंतर मित्रांनो जे पिल्ले दूध पिते मित्रांनो, त्याची ते झीज होते की नाही रक्ताची, हाडाची, तर ती याच्यापासून भेटते. तर हे हे खुराक हे बघा एकदम आम्ही बारीक असा खुराक आहे. तर याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर पडलेला आहे, तुम्ही जाऊन पहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर.